नमस्कार. पार्वती आजीने अक्षयला ताकीद दिलेली असते, अक्षय तू आपल्या घरातल्या लक्ष्मीला धक्के मारत बाहेर काढलंस, आता तूच आपल्या घरातल्या लक्ष्मीला म्हणजेच रमाला ताट मानेनं मानाने आतमध्ये घेऊन ये. मला दुसरं काही नको आहे अक्षय, मी तुला सांगते तेवढं कर. तेव्हा अक्षय बोलतो, पण आई आजी तू समजून तरी घे. तेव्हा लगेच आजी बोलते, नाही मला काही एक समजून घ्यायचं नाही आहे अक्षय, मी सांगितलंय तेवढं कर, बाकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता तू ठरव तुला माझं ऐकायचं आहे की नाही. तेव्हा लगेच अक्षय खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय पूजा करत असताना लाईट जाणं योग्य नाही आणि चांदीचं नाणं रमाच्या हातात सापडणं म्हणजे एक प्रकारे शकूनच आहे, तुला नाही कळत का? अरे तुला सांगितलं तेवढं कर ना, रमाने या घरात पाऊल ठेवताच लाईट्स येतील. तेव्हा लगेच इरावती बोलते, मम्मा उगाच काही बोलू नकोस आणि काही काय सांगतेस उगाच, अगं तू असं काही बोलतेस जशी काही ही रमा एखादी जादूगरच आहे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती काही काही गोष्टी तुला कळणारच नाहीत आणि तुला कळूच शकत नाहीत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावरती वाद घालायचा नाही आणि मला हा विषयच वाढवायचा नाही. हा विषय इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पार्वती आजी रमाला बोलते, रमा तू या घरात ये. तेव्हा रमा बोलते, नाही, जोपर्यंत हे स्वतः माझ्या हाताला धरून या घरात मला मानाने आणत नाही तोपर्यंत मी या घरात पायसुद्धा ठेवणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय सांगितलं तेवढं कर, पुढचे प्रश्न मला विचारू नकोस. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आई आजी मी हे सर्व तुझ्यासाठी करतोय, फक्त आणि फक्त तुझ्यासाठी, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे आई आजी, आणि म्हणूनच मी या निर्णयासाठी मान्य आहे. आणि लगेच अक्षय जात असतो. त्याच वेळेला लगेच इरावती म्हणते, अक्षय अरे काय करतोस, अरे या पनवतीला घरात घेऊ नकोस, अरे अपशकुनी आहे ती अपशकुनी. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती अपशकुनी कोण आहे ना ते मला विचार. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती म्हणते, म्हणजे म्हणजे मम्मा तुझा नक्की म्हणण्याचा उद्देश तरी काय आहे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती तोंड उघडायला मला लावू नकोस, कारण मी जर का तोंड उघडलं ना तर तुझी काहीच लायकी राहणार नाही. अक्षयच्या मनात तुझ्याबद्दल जे स्थान आहे ना ते स्थानसुद्धा साप ढासळून निघेल. आता तूच विचार कर, तुला आता गप्प राहायचं आहे की माझ्यासमोर दादागिरी करायची आहे? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि शेवटी गप्पच राहते, कारण तिच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसतं.
तेवढ्यात अक्षय बाहेर जातो आणि रमाचा हात धरतो आणि रमाला आत घेऊन येतो. त्याच वेळेला घरात येणाऱ्या लक्ष्मीच्या मुद्दामून मालविका समोर जाते आणि पायात पाय अडकवते. म्हणजेच रमाच्या पायात पाय अडकवल्यामुळे रमा तोंडावर पडणार, तेवढ्यात मात्र अक्षयने तिला सावरलेलं असतं. त्यावेळेला क्षणाचा सुद्धा विचार न करता अक्षय उलट्या हाताची सणसणीत कानाखाली मालविकाच्या लगावतो. त्यामुळे मालविका चांगलीच तोंडावर आपटते. मालविका मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, आता मला या गोष्टीचा त्रास होतो आणि मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मालविका बघितलंस का, मी घरात पाऊल ठेवलं आणि घरात लाईट्स आल्या. काय आहे ना, तू कधीच या गोष्टींमध्ये पडूच नकोस आणि खरं सांगायचं तर तू यांच्यापासून लांबच राहा, कारण जी गोष्ट माझी आहे ती फक्त आणि फक्त माझीच आहे. त्यामुळे तू आता जरा लांब राहिलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती लगेच रमाच्या पायात पाय अडकवते आणि तिला पाडण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र अक्षयला खूप राग येतो आणि अक्षय इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारतो. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, बस झालं, माझा अपमान जेवढा व्हायचा होता तेवढा झाला. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अक्षय तू माझ्यावरती हात उचललास? तेव्हा अक्षय बोलतो, हो, कारण तुझ्याचमुळे आज हिची एवढी हिंमत झाली आहे माझ्या रमाशी बोलण्याची. तेव्हा लगेच इरावती बोलते, कुणाला तू माझी रमा माझी रमा बोलतोयस? अरे जरा विचार कर तू काय वागतोयस ते. मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय अक्षय, आणि तू असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे, मला आता या विषयावरती वाद घालायचाच नाही, हा विषय तर मला वाढवायचाच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर आता जर का हा विषय बंद झाला तर बरंच होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हे बघा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मला भांडणं नकोत, मला शांतता पाहिजे आणि प्लीज शांतता राखा, आणि तुम्हाला जर काही जमत असेल ना तर प्लीज इथून निघून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या प्लीज प्लीज शांत हो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय हिच्या हातून जर का लक्ष्मीपूजन होणार असेल ना तर मला ते चालणारच नाही आणि खरं सांगायचं तर मी ते बघूच शकत नाही. तेव्हा पार्वती आजी बोलते, एवढंच जर का तुला बघवणार नसेल तर तू तुझ्या रूममध्ये जाऊ शकतेस इरावती, तुझी इथे गरजच नाही आहे आणि तसंही तू असलीस काय आणि नसलीस काय आम्हाला काहीच फरक पडत नाही. त्यामुळे इरावती तू इथून निघून गेलीस ना तरीसुद्धा चालेल. तेव्हा मात्र इरावती बोलते, वा आई वा, आज खरंच तू दाखवलंस तुला जे पाहिजे ते. खरं सांगायचं तर आज मला खूपच वाईट वाटतंय आई की तू प्रत्येक वेळेला या रमाची बाजू घेतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, अजिबात नाही, मी रमाची बाजू घेतच नाही आहे. मी त्या व्यक्तीची बाजू घेते जी या घरासाठी योग्य आहे आणि तू या घरासाठी योग्य नाही आहेस आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र इरावती बोलते, ठीक आहे, मग मी निघूनच जाते. तुम्हाला तर हेच पाहिजे ना, ठीक आहे, तुमची इच्छा पूर्ण करा. त्यावेळेला पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, तू आता जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, तू या घरातल्या लक्ष्मीचा अपमान करत होतीस म्हणून तू तोंडावर आपटलीस. इरावती, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे आणि प्लीज आता जातेस तर जाच. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, तुम्ही माझा जो अपमान करताय ना तो मी विसरणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या प्लीज समजून घे, माझा हात उचलला गेला कारण तू चुकीचं वागलीस, नाहीतर माझा हात उचलला गेलाच नसता. पण आत्या तू जर का असंच वागत राहिलीस तर मी काय करू? आत्या प्लीज प्लीज समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला मालविका बोलते, अक्षय तुम्ही माझासुद्धा येता जाता अपमान करता, मलासुद्धा नाही नाही ते बोलता, आता मात्र नाही हं अक्षय, कितीही काही झालं तरीसुद्धा मी मात्र तुम्हाला आता शांततेने अजिबात जगू देणार नाही, कारण तुम्ही माझा अपमानच करत आहात. तेव्हा लगेच रमा बोलते, चल निघ, कोण समजतेस कोण तू स्वतःला, अगं तुझी लायकी तरी आहे का? आणि खरं सांगायचं तर जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच मोठ्याने मालविका बोलते, पुरे, आता अपमान सहन होत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता जे काही झालं ते खरोखर योग्य होतं का? रमाला तर पार्वती आजीने घरातल्या सुनेचा मान दिलाच, पण अक्षयसुद्धा रमाला स्वीकारेल का? कमेंट करून नक्कीच सांगा.